काय ते बसतो ना मी आता तुम्हाला पुढे वाटत.
हा?
इथे बसतो ना.
कारण तुम्ही
तुम्ही झोपा पुढं.
फक्त शेतकरी दिसला पाहिजे त्यांना, असं आपण बनवलं असं.
तुझ्या.
बाजरी काही पोल तुटलेत. काय नाव तुमचं?
शिवाजी असुरबा पोटे.
काय झालंय तुमचं नुकसान?
1 एकर कांदा सगळा बेकार झाला. अर्धा एकर बाजरी ती जी म्हणजे खाण्यासाठी पेरली होती ती अख्खी सगळी पाण्यात गेलेली. आता सध्या परिस्थिती भयान, माझ्या पुढं संकट असं उभा राहिलं डोंगरा एवढं. तर याच्याकरता काहीतरी शासनाने बघावा, नाही तर सरळ आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे माझ्यावर आता.
पोल तुटलेत वावरामध्ये.
पोल तुटले, ही डीपी पडली, सगळं म्हणजे विस्कळीत सगळं प्रपंच सगळा माझा सगळा वायाला गेलेला आहे.
कोणतं गाव तुमचं?
गौखेल.
गौखेल, बर. किती रुपये कांद्याला खर्च केला होता काय?
कांद्याला मला माझ्याकडून 40,000 रुपये, 40 रोपासकट 50,000 रुपये माझा खर्च झालेला आहे आतापर्यंत.
शासनाकडे आता काय मागणी राहील तुमची?
मागणी काय, जर काही मागणी फक्त एकच आहे, गळ्याला दोरी बांधायची ना आता वर जायचं. आता याच्याशिवाय पर्याय नाही आता.
कोणतं गाव?
गौखेल.
तुम्ही आताच मौत करून आले कोणाची तरी.
आणि हा, खाली बसा राहिलं. आणि हे हे आहे ना, हे हा भरा सगळे हातात येतं.
बस बस बस.
आणि ह्या कपड्याला घ्या लावून सगळं.
नका नका नका, कपडे नका.
हा, काय लावा, लावा. आता पूरग्रस्तामुळे आणि ढगफुटीमुळे हे कधीपासून तुम्हाला हे अशा व्यथा तुम्हाला
कधीच नाही. यंदाच आम्हाला अतिवृष्टी झाली, म्हणजे ढगफुटी झाली. त्याचे परिणाम जवळजवळ 100% आम्हाला पूर्ण झळ पावसलेली आहे. तर याच्याकरता हे माझा कांदा 1 एकर, बाजरी सगळी पूर्ण समाज काहीच सगळं वायाला गेलेलं आहे. तर हे आता अशी चिंता आहे, मला झोप येत नाही, काय नाही की की आम्ही याजाने पैसे काढून म्या कांदा लावला, ही शेती करतो, पण याचं मला संकट समोर उभा राहिल्यामुळं असं वाटतं की फाशी घ्यावा असं माझ्या मनात भूमिका आलेली आहे. तुम्ही याच्यावर काहीतरी पर्याय शासनाने जर घेतला तर काही थोडंफार मदतीचा हात दिला तर थोडंसं माझा प्रपंच थोडा सावरण, नाही दिले तर मग मी तर फाशी घेणारच आहे आता. माझं पूर्ण ध्येय झालेलं आहे की जीवन मला नको.
आले.
हे डीपी एक इथं माझ्या वावरात रवलेली आहे पूर्ण पडी पोल पडे. कोणताही अधिकारी आजपर्यंत इकडं डुकून नाही बघितलं यांनी. ते हे शासनाला
शेतकऱ्याच्या बांधावरची डीपी पडलेली आहे, चक्क खाली कोसळलेली आहे. तारा फिरा सगळ्या पडलेल्या आहेत गोखेल या परिसरामध्ये. फार अवघड झाले, लाईट सुद्धा नाही शेतकऱ्यांना. 4-5 दिवस झाले, सर्वसामान्याला लाईट सुद्धा नाही.